श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? तर निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. सर्वप्रथम माझ्या सर्व स्वामी भक्तांना नवीन वर्षाच्या खूप खूप अशा शुभेच्छा, तसेच गुढीपाडव्या पाडव्याच्या हे खूप खूप अशा शुभेच्छा. माझ्या सर्व स्वामी भक्तांना हे नवीन नूतन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि आनंद आनंदाचं, त्याचप्रमाणे स्वामीमय जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ तुम्हाला सर्वांना माहितीच असेल कशाबद्दल असे आहे. गुढी म्हणजे व्हिडिओ हा जो आहे हा गुढीपाडव्याविषयीच आहे. गुढीपाडवा हा जो मुहूर्त आहे किंवा हा जो सण आहे हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जेवढ्या सेवा, जेवढे उपाय, जेवढी उपासना करू तेवढं याला खूप खूप असं महत्त्व आहे. आपण सर्वांना माहिती आहे, आपण गुढी उभारताना कडू कडुलिंबाची पानं गुढीला लावतो. त्याचप्रमाणे गुढीपा गुढीपाडव्याला जे आपण गुढीला नैवेद्य दाखवतो तो नैवेद्यही कडुलिंबाची पानं, गूळ, त्याचप्रमाणे डाळीचा नैवेद्य आपण दाखवतो. का बरं? आता शास्त्रशुद्ध जर कारण जर पाहिलं तर कडुलिंबामध्ये खूप खूप असे गुणकारी गुण आहेत, आयुर्वेदिक गुण आहेत आणि जे आपल्या शरीरामध्ये जे काही घाण कचरा वगैरे जो काही असतो किंवा जे काही आपल्या म्हणजे शरीरामध्ये जे काही वाईट बॅक्टेरिया वगैरे असतात किंवा जंतू वगैरे असतात त्यांना <laughs> दूर करण्यासाठी ही कडुलिंबाचा थोडंसं पान खावं. म्हणजे जर आपण जर ले म्हणजे जर पाहायला जर गेलं तर आयुष्य हे कडू आणि गोड असं असतं. मी तर असं म्हणते, म्हणजे माझे विचार असे की आयुष्य हे कडू आणि गोड असतं आणि आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात करताना आपण असंच सुरुवात करायची आहे. कारण आपलं जीवन जीवनामध्ये कडू गोड प्रसंग नेहमी येत राहतात, पण ह्या कडू गोड प्रसंगाला आपल्याला सामोरं जायचं आहे. हसत, अगदी हसत सामोरं जायचं आहे, कारण आपली स्वामी आपल्या सोबत आहे. आपली स्वामी आपल्याला काही कमी पडून देणार नाही. हे झालं सर्वात महत्त्वाचं. त्यानंतर ना मी तुम्हाला सेवा सांगणार आहे काय करायची आहे ती. तुम्ही सर्वांनी गुढी तर उभारली असेल. गुढी उभारण्याचा मुहूर्त तुम्हाला मी सांगते, मुहूर्त काय होता ते. मुहूर्त होता सहा वीस ते सात एकोणतीस. हा पंचांगा पंचांगानुसार अगदी शास्त्रशुद्ध असा मुहूर्त होता. त्याचप्रमाणे तुम्ही आठ साडेआठ नऊपर्यंत गुढी उभारली तरीही हरकत नव्हती किंवा तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे उभारले असेल, काही हरकत नाही. परंतु ही गुढी तुम्ही उभारली, अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला, त्यानंतर तुम्ही गोडाधोडाचा पुरणपोळीचा नैवेद्य, काही ठिकाणी अगदी श्रीखंडपुरी वगैरे करतात, काही ठिकाणी पुरी भाजी वगैरे करतात, जे ते त्याच्यात इच्छाशक्तीनुसार नैवेद्य दाखवतं, काही हरकत नाही. डाळ भात चपातीचा जर दाखवलं तरीही चालतं, काही हरकत नसतं. पण ज्यावेळेस आपण गुढी खाली उतरवणार आहोत, आपण सूर्यास्त म्हणजे सूर्य पूर्ण मावळायला गेल्याच्या नंतर किंवा सूर्यास्त पूर्ण झाल्याच्या नंतर आपण गुढी खाली उतरवतो. आपण गुढीची पूजा वगैरे करून पुन्हा गुढी खाली उतरवतो. गुढी उतरवतानाही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आमच्याकडे दाखवतात, तुमच्याकडे दाखवतात का नाही हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. गुढी खाली उतरवतो. गुढी खाली उतरवल्याच्या नंतर ना आपल्याला जी कडुलिंबाची पानं आहेत ती निर्माल्यात टाकून द्यायची नाही किंवा वाहत्या पाण्यातही सोडून द्यायची नाही. त्या कडुलिंबाची जी पानं आहेत त्याच्यामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी किंवा खूप पॉझिटिव्ह वेव्स त्यामध्ये आलेले असतात. म्हणून ही जी कडुलिंबाची पानं आहेत ती थोडी सुकून द्यायची. सुकल्याच्या नंतर ना तुमच्या घरामध्ये जे कडधान्य आहे किंवा तुमच्या घरामध्ये जे धान्य आहे, गहू असेल, बाजरी असेल, ज्वारी असेल किंवा तांदूळ असेल, यामध्ये तुम्हाला ती कडुलिंबाची पानं टाकायची आहेत. अगदी तुमच्याकडे बटाटे जरी असेल, बटाट्यांमध्ये जरी तुम्ही कडुलिंबाची पानं जरी टाकली तरीही त्या बटाट्यांना वगैरे आळी वगैरे लागत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला ती कडुलिंबाच्या पानांचा वापर करायचा आहे. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही त्या गुढीवरचा कलश उतरवणार आहात त्या कलशामध्ये तुम्हाला पुरेपूर भरून असं तांदूळ घ्यायचं आहे. पुरेपूर भरून असं तांदूळ घ्यायचं असेल, जर तुमच्याकडे तांदूळ नसेल तर गहू जरी घेतले तरीही चालेल, काही हरकत नाही. पूर्ण भरून गहू किंवा तांदूळ घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला एक हळकुंड ठेवायचं आहे. हळकुंड सर्वांना माहिती आहे, पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळून जातं किंवा किराणा मालाच्या दुकानातही मिळून जातं. एक हळकुंड घ्यायचं आहे, हळकुंड त्यावरती ठेवायचं आहे. त्यानंतर एक एक रुपयाची अशी तुम्हाला पाच नाणे घ्या, सात घ्या, नऊ घ्या किंवा अकरा नाणे जरी घेतली तरीही चालेल किंवा तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीनुसार दक्षिणा त्यावरती ठेवू शकता, काही हरकत नाही, ठेवली तरी चालते. तो कलश तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर एक चौरंग मांडायचा किंवा छोटासा पाट मांडायचा. त्या पाटावरती तुम्हाला तो जो कलश आहे तो कलश ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी उठल्याच्या नंतर ना तुम्हाला तो कलश आणि ती दक्षिणा घेऊन तुम्हाला एखादा जो गरजू व्यक्ती आहे ज्याला खरंच म्हणजे अन्न खायलाही महाग आहे किंवा पहा रस्त्यावरती वगैरे अशी लोकं बसलेली वगैरे असतात, त्या लोकांना जाऊन तुम्हाला त्यातील जे तांदूळ किंवा गहू आहेत ते द्यायचे आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही हेही दान करू शकता किंवा तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीनुसार डाळी वगैरे जे काय आहे ते दान करू शकता. पण आपण जो कलश पालथा घालतो तो कलश पूर्ण भरून तुम्हाला त्यामध्ये तुमच्या इच्छेनुसार तांदूळ, गहू किंवा डाळी जरी दान केला तरीही चालतं किंवा बाकीचा जो कोरडा शिदा आहे त्यातील तुम्हाला जे शक्य आहे तो कोरडा शिदाही तुम्ही दान केला तर ह्या साडेतीन मुहूर्त साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त हा गुढीपाडव्याचा मानला जातो, हे मी सुरुवातीला सांगितलं. म्हणून या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे, म्हणून तुम्हाला दान करायचं आहे. त्यानंतर ना तुम्हाला दान वगैरे केल्याच्या नंतर ना जो ब्लाऊज पीस राहतो तो ब्लाऊज पीस किंवा जी साडी राहते ती जर तुम्ही स्वतः वेअर करणार असाल किंवा घालणार असाल तर अतिशय उत्तम, पण तुम्ही घालणार नसाल तर एखाद्या गरजूला जरी ती दान केली तरीही त्याचं पुण्य खूप छान असं भेटतं. जी गाठी आहे, जे आपण गाठी गुढीपाडव्याच्या दिवशी घालतो, गुढीला घालतो, ती गाठी सर्वांनी घरात प्रसाद म्हणून खायची आहे.
खूप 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 म्हणजे तुम्हाला मी सांगते हा मुहूर्त खूप महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे चैत्र नवरात्री आजपासून चालू होत आहे. चैत्र नवरात्री चैत्र नवरात्रीमध्ये बहुतेक महिला जे घरामध्ये कुलदेवीचं टाक असतं किंवा फोटो असतो कुलदेवीचा किंवा श्रीयंत्र वगैरे असतं त्यावरती कुंकुमार्चन करतात. तर कुंकुमार्चन कर कुंकुमार्चनलाही या नऊ दिवसामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुमच्या घरामध्ये जर टाक वगैरे असेल तर दिवसातून एकदा तरी किमान कुंकुमार्चन जर केलं तर त्याचेही फळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला भेटतं. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्या कुलदेवीला कुंकू हे अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन केल्यामु मद केल्यामुळे त्या ज्या टाकामधील किंवा फोटोमधील जे देवीत्व आहे ते देवीत्व प्रकट होण्यास खूप सारी अशी मदत होते. देवीचा वास आपल्या घरामध्ये म्हणजे प्रकट व्हायला त्याची मदत होते, म्हणून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुम्ही साधं तुम्हाला जो मंत्र येईल, जो तुम्हाला कुलदेवीचा तुमच्या मंत्र येईल तो मंत्र जरी म्हटला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. त्या प्र ही झाली एक सेवा. त्यानंतर न तुम्हाला होता होईल तितके दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. या नऊ दिवसामध्ये जर चौदा जर पाठ दुर्गा सप्तशतीचे जर केले तर त्याचंही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणजे एक चंडीयोग पूर्ण झाला असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला चौदा श दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. ज्यांना चौदा करणं नाही त्यांनी किमान एक, तीन, सात, नऊ किंवा अकरा जरी केले तरीही चालतं किंवा चौदा केले तरी चालतं. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुमच्या तब्येतीकडे लक्ष देऊन त्याचप्रमाणे तुम्ही जर वर्किंग वगैरे असाल तर सर्व काही सांभाळून तुम्हाला होता होईल तितके पाठ करा, होता होईल तितकी कुलदेवीची सेवा करा. त्याचप्रमाणे तुम्ही या नवरात्रीमध्ये, या चैत्र नवरात्रीमध्ये मंगल कलशाची स्थापनासुद्धा तुमच्या देवघरामध्ये करू शकता. मंगल कलशाची स्थापना कशी करायची आहे, अगदी साधं सोपं आहे, जास्त काही सोहळं धोळं करायची गरज नाही. एक बाउल किंवा एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये अख्खं तांदूळ थोडंसं घ्यायचं, त्या तांदूळावरती तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे. हळदी कुंकू टाकल्याच्या नंतर ना तुमच्याकडे जर तांब्याचा कलश असेल तर स्वच्छ धुवून घ्यायचा किंवा अगदी स्टीलचा जरी असेल तरीही चालतो. स्वच्छ धुवून घ्यायचा, तो पूर्ण भरून घ्यायचा पाण्याने. त्यावरती शेंडीसहित नारळ घ्यायचा आहे तुम्हाला. शेंडीसहित नारळ घेऊन तो तुम्हाला उलटा ठेवायचा आहे, शेंडीवरती करायची, खालचं टोक खाली करायचं, असा तो त्या गडूवरती ठेवायचा आहे. ठेवल्याच्या नंतर तुम्ही तुम्हाला जर शक्य असेल कंटिन्यू सहा सात दिवसाला जर नागिनीची पानं किंवा आंब्याची डहाळ्याची पानं जर बदलणं शक्य असेल तर तुम्ही पानं हे लावू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर फक्त नारळ जरी ठेवला तरीही चालतं. रोज तुम्हाला धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि क कलशाभोवती फिरवायची आहे, धूपदीप अगरबत्ती वगैरे ओवाळायची आहे. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, तुम्ही ह्या गडूमध्ये एक सुपारी आणि एक रुपयाचं एक नाणं जरी टाकलं तरीही चालतं, जर नाही टाकलं तरीही चालतं. त्या गडूला पाच बाजूनी पाच वरून खाली अशी कुंकवाचा गंध करून बोटं ओढायचे आहेत. हे खूप छान प्रतीक आहे. त्याचप्रमाणे कलशावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे, कारण सर्वांना माहिती आहे स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय ही स्वस्तिक आहे आणि आपण कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करताना स्वस्तिकाने करतो, म्हणून आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. अशा प्रकारे साध्या पद्धतीने तुम्हाला कलशाची स्थापना, मंगल कलशाची स्थापनाही करता येईल. त्यानंतर अखंड दिवा पहा, अखंड दिवा किंवा अखंड ज्योत आपण नऊ दिवस काही महिला प्रज्वलित करत असतात. काही जण अखंड ज्योत कशी लावायची तीही साधी सोपी आहे. प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचा, तांदळावरती दिवा घ्यायचा, तुम्ही दगडाचा दिवा किंवा मातीचा दिवा किंवा तुमच्याकडे पंती जरी असेल पंती जरी घेतली तरी चालेल. फक्त हा दिवा विझून द्यायचा नसतो. तांदूळ घ्यायचा, तांदूळावरती पुन्हा हळदी कुंकू टाकायचं, त्यावरती तो दिवा लावायचा. दिव्याची वात मोठी करायची जेणेकरून ती विझणार नाही. दोन वातीची एक वात तयार करायची, चांगली मोठी वात करायची जेणेकरून वात तुमची संपणार नाही. नऊ दिवस ती वात चालली पाहिजे आणि कंटिन्यू तो दिवा चालू ठेवायचा. याला म्हणतात अखंड दिवा. त्याचप्रमाणे अखंड दिवा झाला. काही जण घटस्थापना करतात नऊ दिवसासाठी, म्हणजे तुमच्याकडे जर प्रथा असेल तर तुम्ही करू शकता, नसेल तर नाही केली तरी चालेल. अशा प्रकारे एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला चैत्र नवरात्रीही साजरी करायची आहे, त्याचप्रमाणे गुढीपाडवाही साजरा करायचा आहे. गुढीपाडव्याला आपण सर्वांना माहिती आहे, नवीन काहीतरी वस्तू, सोनं चांदी किंवा तांबा किंवा घरामध्ये जी आवश्यक एखादी वस्तू आहे ती वस्तू जरी खरेदी केली तरीही त्याचं महत्त्व अनन्यसाधारण असतं असं म्हटलं जातं. या मुहूर्तावरती आपण जे कोणती वस्तू वगैरे खरेदी करू तर ती वस्तू मोडण्याचे किंवा ती वस्तू आपल्याकडनं दूर जात नाही, ती वस्तू नेहमी आपल्यासोबत राहते. म्हणून या मुहूर्तावरती सोनं चांदी त्याचप्रमाणे संसारासाठी उपयोगी अशा वस्तू वगैरे घेतल्या जातात. तर पहा, अतिशय साधी सोपी माहिती होती, तुमच्यापर्यंत पोहोचवणं मला योग्य वाटलं, गरजेचं वाटलं, म्हणून मी तुमच्यापर्यंत घेऊन आले. अजून आपल्या चॅनलवरती जो कोणी नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा सर्वांना गुढीपार गुढीपाडव्याच्या खूप अशा शुभेच्छा आणि नवीन मराठी नूतन वर्षाच्याही खूप साऱ्या शुभेच्छा. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.